सैफवरती हल्ला झालेल्या प्रकरणी पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलाय. तर दुसरी बातमी आहे किंग खान संदर्भात, किंग खान शाहरुख खान संदर्भात. तर सैफवरती हल्ला करणाऱ्या आरोपीनंच शाहरुखच्या मन्नतचीही रेकी केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आताची सगळ्यात मोठी घडामोड आपण पाहतोय. दोन खरं तर या घडामोडी आहे. एक म्हणजेच काल सैफ अली खानवरती जेव्हा हल्ला झाला होता त्या हल्लेखोर प्रकरणी एकाला ताब्यात घेण्यात आलेला आहे. तर दुसरी म्हणजे याच आरोपीने शाहरुखच्या मन्नतची सुद्धा रेकी केल्याची बातमी समोर येते. अत्यंत मोठी घडामोड एकंदरीतच बॉलिवूड टार्गेटवरती आहे का असाच प्रश्न यामुळे उपस्थित होतोय. आणि त्यातच दोन बॉलिवूडचे मोठे चेहरे म्हणजे एक म्हणजे सैफ अली खान आणि दुसरं शाहरुख खान, या हे दोघे सुद्धा एक साथ टार्गेटवरती होते का असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. एकच आरोपी आहे ज्याने हल्ला केला होता असा संशय व्यक्त केला जातोय, तर त्यानेच रेकीही केली होती असाही संशय. तर अभिनेता सैफ अली खान याच्यावरती हल्ला प्रकरणात एका संशयित व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलाय आणि ताब्यात घेतलेला व्यक्ती तोच आहे का याचा शोध सुद्धा पोलिसांकडून केला जाईल. जवळपास अनेक सीसीटीव्ही पाहिल्यानंतर पोलिसांनी एका व्यक्तीला ताब्यात घेतलाय. पोलिसांकडून लवकरच याबाबतची सविस्तर माहितीही दिली जाणार आहे. संशयित म्हणून ताब्यात घेतलेला व्यक्तीच आरोपी आहे का याचा तपास करणं गरजेचं आहे.